आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या डीजी सह्याद्री न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.
सेनगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यालयात सभापती व संचालकमध्ये हाणामारी झाली. ही घटना शुक्रवारी चोवीस मे रोजी दुपारी घडली. या प्रकरणी परस्पर विरोध तक्रारीवरून सेनगाव पोलीस ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा दाखल झाला. पैशांच्या कारणावरून हा प्रकार घडल्याचे तक्रारीवरून समोर आले आहे. बाजार समितीचे सभापती अशोकराव ढेंगल हे दुपारी बाजार समितीच्या कार्यालयात बसले होते व ठिकाणी संचालक वैभव देशमुख व त्यांचे इतर सहकारी आले. त्यांनी तू आमच्यामुळे सभापती झाला आहे, आमच्या संचालकास दर महिने दोन लाख रुपये हक्का देत नाही, या कारणावरून शिवीगाळ करून मारहाण केली. तसेच जीवे मारण्याची धमकी दिली. याबाबत सभापती ढेंगल यांनी दिलेल्या तक्रारीवरून सेनगाव पोलिसांनी संचालक वैभव देशमुख यांच्यासह जगदीश देशमुख, रामराव देशमुख, करण देशमुख, अंकुश देशमुख, गोविंद देशमुख, पांडुरंग देशमुख, अभिषेक देशमुख, प्रदीप देशमुख, अमर देशमुख व इतरांवर गुन्हा दाखल केला आहे. पोलीस निरीक्षक संतोष तांबे पुढील तपास करीत आहेत. याच प्रकरणात संचालक वैभव देशमुख यांनी रात्री उशिरा सेनगाव व पोलिसात तक्रार दाखल केली. या यामध्ये सभापती ठेंगल यांनी तू मला पाच लाख रुपये दिले नाही तर तुझे संचालकपद रद्द करतो असे म्हणत शिवीगाळ केली. तसेच पेपरवर व थापडबुक्क्यांनी मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिल्याचे तक्रारी नमूद केली आहे. जमादार सुभाष चव्हाण पुढील तपास करीत आहेत. मुख्य संपादक.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.